मित्रांनो, आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिनांक पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास साली संविधान सभेत केलेल्या शेवटच्या भाषणातील एका छोट्याशा पण महत्त्वाच्या मुद्द्यावर चर्चा करणार आहोत. खरं म्हणजे बाबासाहेबांनी दाखवलेल्या मार्गावर आपण सर्वांनीच प्रामाणिकपणे काम केले असते आणि राजकीय शक्तींनी संविधानाची पूर्णपणे अंमलबजावणी केली असती तर कदाचित आपण नागरिक म्हणून या मुद्द्याच्या बरेच पुढे गेलो असतो, पण नाईलाजाने तसे झालेले नाही. म्हणून ही चर्चा आज वर्तमानात आपल्याला करावी लागते. आज भारताने अनेक अंगाने प्रगती केलेली असली तरी आपण टेक्नॉलॉजीने पुढे पुढे जात असलो तरी विचारांनी मात्र मागे मागे येतोय अशी परिस्थिती वेगवेगळ्या घटनांच्या निमित्ताने आपण सारेच पाहतोय. सध्या राजसत्तेच्या आधाराने विखारी, विषारी, विषमतावादी विचारांची पिढी घडवली जात असताना समतावादी, परिवर्तनवादी आणि बंधुत्वाच्या आधारावर तयार होणारी पिढी घडवण्यासाठी बाबासाहेबांचा हा विचार नेहमीच निर्णायक असणार आहे. अशी पिढी निर्माण करण्यासाठी काम करणे हीच खरी देशसेवा आहे, असं यावेळी म्हणजे तब्बल पंच्याहत्तर वर्षापूर्वी बाबासाहेब का म्हणत होते हे आपल्याला या निमित्ताने समजून घेता येईल. नमस्कार मित्रांनो, मी शिवश्री अनिल पाटील खरं खोटं या आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो. बाबासाहेब संविधान सभेतील आपल्या त्या शेवटच्या भाषणात म्हणतात की स्वातंत्र्य ही आनंदाची बाब आहे, याबद्दल शंका नाही, परंतु स्वातंत्र्याने आपल्यावर फार मोठ्या जबाबदाऱ्या टाकलेल्या आहेत याचा आपण विसर पडू देता कामा नये. या स्वातंत्र्यामुळे कोणत्याही वाईट गोष्टीसाठी आपल्याला आता इंग्रजांवर दोषारोपण करता येणार नाही. यापुढे जर काही वाईट घडले तर आपल्याशिवाय आता इतर कोणालाही दोषी धरता येणार नाही. अनुचित घटना घडण्याचा मोठा धोका आहे. काळ वेगानं बदलतो आहे. लोकांच्या राज्याचा आता त्यांना कंटाळा येऊ लागलाय. आता त्यांना लोकांसाठी राज्य हवं आहे. राज्य लोकांचं की लोकांनी निवडलेलं आहे किंवा नाही याची चिंता आता ते करणार नाहीत. ज्या संविधानात आपण लोकांचे लोकांकरता निवडलेले शासन या तत्वाचं जतन केलं आहे आणि ते जर आपल्याला सुरक्षित ठेवायचं असेल तर आपल्या मार्गात कोणते अडथळे येणार आहेत हे आपण आता ओळखले पाहिजे, जेणेकरून लोकांनी निवडून दिलेल्या सरकारच्या तुलनेत लोकांसाठी असलेल्या सरकारला लोक प्राधान्य देण्याकडे वळतील. यासाठी पुढाकार घेण्यात आपण दुर्बल ठरता कामा नये. देशाची सेवा करण्याचा हाच एकमेव मार्ग आहे, दुसरा अधिक चांगला मार्ग मला माहीत नाही असं बाबासाहेब म्हणतात.
मित्रांनो, दांभिक आणि उन्मादी राष्ट्रभक्तीच्या या नव्या झुंडी तयार होत असताना बाबासाहेबांचा हा विचार आपल्याला भारताचं नागरिक म्हणून आता स्वीकारावा लागेल. काळाच्या कित्येक पाऊल पुढं असणाऱ्या आपल्या महापुरुषांच्या विचारांचं बोट घट्ट धरून आपल्याला या छोट्या छोट्या आठवणींच्या चर्चांच्या निमित्तानं आता समतेच्या वाटेनं मार्गक्रमण करावं लागेल. भेटूया पुढील भागात पुन्हा एका नवीन मुद्द्यासोबत.